बऱ्याच जणांना असं वाटतं की स्वीट होम सारखी मिठाई घरी बनवणं अशक्य आहे. त्यामुळेच आज मी कॅरमल कोकोनट बर्फीची रेसिपी शेअर केलेली आहे. या पदार्थात कुठल्याही प्रकारचा रंग आपण वापरलेला नाही आणि खायला अतिशय मस्त अशी ही मिठाई लागते. घरच्या साहित्यात बनवून तयार होते. पहिल्याच प्रयत्नात जमेल, कुठेही चुकणार नाही याची गॅरंटी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा भांडं जे वापरायचं आहे ते स्टीलचं वापरायचं आहे आणि जाड बुडाचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. तर मी स्टीलची इथं जाड बुडाची कढई वापरलेली आहे. नॉनस्टिकचं भांडं असेल तरी चालेल, पण शक्यतो जाड बुडाचं वापरायचं. एक कप साखर घेतलेली आहे. घरातली कुठलीही मेजरिंग कप किंवा वाटी घ्यायची आहे, त्याने सगळे प्रमाण आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. अगदी कमी गॅसवर साखर आपल्याला इथं वितळवून घ्यायची आहे. साखरेमध्ये मी कुठल्याही प्रकारे तेल किंवा पाण्याचा वापर केलेला नाही. कमी गॅसवर हलवत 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 एक सात ते आठ मिनिटं जर आपण साखरेला हलवलं तर या प्रकारे साखरेचा पाक व्हायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता हळूहळू या साखरेचं कॅरमल इथं तयार झालेलं आहे. व्यवस्थित या प्रकारे पाक तयार झाला की गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथं मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. मेजरिंग कपाने जर मोजून घेतलं तर दोन कप दूध आहे. पण दूध एकदाच घालायचं नाही. साखरेचं कॅरमल अगदी गरम असतं, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं दूधमध्ये घालायचं आणि त्यानंतर उरलेलं दूध घालायचं. सगळं दूध जर तुम्ही एकदाच घातलं तर उतू येण्याचे चान्सेस असतात, कढईच्या बाहेरही येऊ शकतं, पोळण्याचा सुद्धा धोका असतो. त्यामुळे पहिल्यांदा साखरेच्या कॅरमलमध्ये थोडंसं दूध घालायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर उरलेलं दूध घालायचं. या प्रकारे सगळं दूध घातल्यानंतर कॅरमल व्यवस्थित या दुधामध्ये मेल्ट झालेलं आहे, वितळलेलं आहे आणि पूर्ण दुधाला मस्त असा आपला ब्राऊन रंग आलेला आहे. याला एक दोन ते तीन मिनिटापर्यंत उकळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाचा किस. तर अडीच कप मी इथं नारळाचा किस वापरलेला आहे. नारळाचा किस तुम्हाला इझिली कुठल्याही दुकानावर मिळेल. तुम्हाला जर नारळाचा किस वापरायचा नसेल तर ताज्या नारळाची पाट काढून त्याचा आपल्याला पांढरा जो भाग आहे तो मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा, तो वापरला तरी चालेल. पण जर तुम्ही ताजं नारळ वापरत असाल तर हे मिश्रण घट्ट होण्यासाठी तुम्हाला किंवा शिजण्यासाठी परफेक्ट लेवलला येण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो, एक दहा ते पंधरा मिनिटं. जे आपलं डेसिकेटेड कोकोनट आहे कॅरेमलमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी इथं घातलेले आहे पाव कप मिल्क पावडर. पाव कप मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क पावडर वापरायची नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथं पाव कप खवासुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा चव खूप छान येते. मिल्क पावडर घातल्यानंतर कमी गॅसवर एक दहा मिनिटासाठी हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्या शिऱ्यासारखं याचं टेक्स्चर झालं पाहिजे. एकदम कोरडं हे मिश्रण बनेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कॅरेमल झाल्यापासून ते आपण डेसिकेटेड कोकोनट घातल्यानंतर एक पंधरा मिनटं हे मिश्रण कमी गॅसवर, अगदी कमी गॅसवर मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकता हे चमच्याला सुद्धा चिकटत नाहीये. व्यवस्थित आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी याची तयार झालेली आहे. यापेक्षा जास्त सुद्धा याला सुट्ट सुट्ट करायचं नाही, नाहीतर आपल्या वड्या व्यवस्थित बनणार नाहीत. त्यानंतर कुठल्याही एका भांड्याला, प्लेटला किंवा परातीला तूप लावून घ्यायचं आहे आणि तयार मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित या ताटाला आपल्याला ते सेट करून घ्यायचं आहे ज्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. जेव्हा आपण साखरेचं कॅरमल बनवतो, साखर व्यवस्थित मेल्ट झाली आणि त्यामधून वाफ निघायला लागली, लगेच त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि दूध आणि कॅरमल एकमेकात मिक्स झाल्यानंतर एक दोन मिनिटांनी लगेच आपल्याला त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट वापरायचं आहे. जास्त वेळ जर आपण कॅरमल शिजवलं तर याचं चव कडवट बनवू शकतो. या प्रकारे वाटीला तूप लावून मी व्यवस्थित वड्या थापून घेतलेल्या आहेत. हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी थंड करून घ्यायचं आहे. थंड करून घेतल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपल्याला इथं वड्या पाडून घ्यायच्या आहेत. चौकोनी वड्या मी पाडलेल्या आहेत, ज्या की दिसायला अगदी स्वीट होमसारख्या दुकानात जशा मिळतात तशा दिसतात. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही वेगळ्या आकाराच्या वड्यासुद्धा बनवून घेऊ शकता. मीडियम वड्या मी इथं पाडलेल्या आहेत. बनवायला अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होणारी ही बर्फी एवढी वेगळ्या चवीची आणि अप्रतिम लागते. यामध्ये जी कॅरेमलची चव आहे, जसं आपण कॅरेमलचं चॉकलेट किंवा पॉपकॉर्न खातो त्या पर त्या प्रकारे अगदी वेगळी चव या बर्फीची लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याला आवडेल असा पदार्थ आहे. एकदा बनवून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये आठ दिवस आरामात टिकते आणि बनवायला तेवढीच सोपी आहे. इथं मी छान दिसण्यासाठी वरून काजू खोवून घेतलेला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही चांदीचं वर्कसुद्धा लावू शकता. तुम्ही बघू शकता किती सहजासहजी या वड्या निघून तयार आहेत. माझं मिश्रण पूर्णपणे थंड झालं नव्हतं, मी थोड्या लवकर वड्या पाडल्या होत्या कोमट असताना, तरीसुद्धा अगदी परफेक्ट वड्या बनवून तयार आहेत. या रक्षाबंधनला किंवा सणासुदीला स्वीट पदार्थ बनवायचा असेल तर या कॅरमल नारळाच्या वड्या, कॅरमल कोकोनट बर्फी एकदा ट्राय करून नक्की बघा, सगळ्यांना आवडेल आणि तुम्हाला कॉम्प्लिमेंट मिळाल्याशिवाय राहणार नाही. शिवाय बनवायला सुद्धा खूप सोपी आहे, कमीत कमी साहित्यात बनवून तयार होते. तुम्हाला दूध आटवायचं नाहीये, कुठल्याही प्रकारे खवा बनवायची गरज नाही. साधी सोपी पण दिसायला तेवढीच युनिक आणि चवीला अप्रतिम बर्फी बनवून तयार होते. ट्राय करून बघा. व्हिडिओ एक आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, एक व्हिडिओला कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.